सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक चार हजार क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर एक हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक दोन हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक सतरा हजार तीनशे क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा आवक एक हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर आठशे दहा रुपये स जास्तात जास्त दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान